मौनी चषक दोन हजार पंचवीस क्रिकेट प्रीमियर लीग. मौनी चषक दोन हजार पंचवीस क्रिकेट प्रीमियर लीग सुरुवात अठरा मार्च ते तेवीस मार्चपर्यंत. हेच सामने भुदरगड तालुक्यातील मौनी विद्यापीठाच्या भव्य पटांगणावर होणार आहेत. राधानगरी, भुदरगड, आजरा तालुक्यामधील तमाम क्रिकेटप्रेमींना ही अभूतपूर्व संधी उपलब्ध करून दिली आहे. एकूण बारा संघ यामध्ये सहभागी होतील. राधानगरी, भुदरगड, आजरा तालुक्यातील संघामधील तीन आयकॉन खेळाडू व बारा खेळाडू हे बोलीमधून घेणार आहेत. सदर स्पर्धेसाठी भव्य बक्षिसांची खैरात केली जाणार आहे. प्रथम क्रमांक सत्याहत्तर हजार सातशे सत्याहत्तर रुपये, द्वितीय क्रमांक पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपये, तृतीय क्रमांक पंधरा हजार पाचशे पंचावन्न रुपये, चतुर्थ क्रमांक पंधरा हजार पाचशे पंचावन्न रुपये व आकर्षक चषक. मौनी चषकाचे हे सहावे वर्ष आहे. या स्पर्धेसाठी भाजप ग्रामीण जिल्हाध्यक्ष नाथाजी दादा पाटील व भाजप प्रदेश सरचिटणीस अल्केश कांदळकर, युवा नेते देवराजदादा बारदेसकर यांचे सहकार्य लाभले आहे. सहयाद्री धुरळासाठी गारगोटी प्रतिनिधी.